भगवान शिवाला तर तुम्ही ओळखता, पण शिवाच्या या अष्टमूर्ती रूपांबद्दल तुम्हाला माहिती आहे का? अष्टमूर्ती म्हणजे आठ रूपं. शिव हा केवळ एक देव नाही, तर तो संपूर्ण सृष्टीचा आधारभूत तत्व आहे. या तत्वाचं प्रकटन विविध रूपात होतं आणि यालाच अष्टमूर्ती असं म्हटलं जातं. चला तर मग शिवाच्या या अष्टमूर्ती रूपांबद्दल अधिक जाणून घेऊयात. 1. पिंडी. शिवाची पिंडी म्हणजे लिंग स्वरूपातील चेतना, सृष्टीची आदिम अवस्था, आकार नसलेलं पण शक्तिमय. 2. लिंग. शिवलिंग हे ब्रह्मांडाचं प्रतीक आहे. लिंग म्हणजे सूचक, ते निर्गुण ब्रह्म सूचित करतं. सगुण आणि निर्गुण या दोन्हीचा संगम म्हणजे शिवलिंग. 3. रुद्र. रुद्र म्हणजे उग्र क्रोधी रूप, विनाशक पण कल्याणकारी. सृष्टीतील नाश हे एक शुद्ध रूप आहे, ते म्हणजे रुद्र. 4. शंभू. शम म्हणजे कल्याण आणि भू म्हणजे होणारा. शंभू म्हणजे कल्याणकारी शिव, तो जो सुख, शांती, साधना आणि भक्तीचा मार्ग दाखवतो. 5. महादेव. देवांचा देव म्हणजे महादेव, सर्वोच्च सगुण आणि निर्गुणाचा एकत्रित अनुभव. 6. ईशान. उत्तर पूर्व दिशेचा अधिपती, गूढ ज्ञान, वैराग्य, ध्यान आणि आत्मप्रकाश यांचं मूर्त स्वरूप. ईशान हे शिवाचं सर्वात सूक्ष्म आणि शांत रूप आहे. 7. भीम म्हणजेच भीमदेव. विराट असीम रूप, प्रचंड शक्तिशाली, जणू ब्रह्मांडाचं रूप. या रूपात शिव अजय आणि व्यापक होतो. 8. उग्र. हे रौद्र रूप आहे. अज्ञान, अधर्म आणि अहंकाराचा नाश करणारा, संहारासाठी आवश्यक असलेली तीव्रता म्हणजे उग्र अवतार. शिव अष्टमूर्ती म्हणजे एकच तत्व वेगवेगळ्या रूपात, सृजन, स्थिती आणि संहार या त्रिविध शक्तींचं एकत्रित रूप. हे रूप फक्त उपासनेसाठी नाही, तर स्व ओळखीचा आरसा आहे.